जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दहा जून दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक काही प्रमाणात कमी झाल्याचे पाहायला मिळाले. व्यापाऱ्यांची संख्या वाढल्यामुळे टोमॅटोचे बाजारभाव देखील वाढू लागलेले आहेत. साधारण दोनशे, तीनशे, चारशे, अगदी पाचशे रुपयापर्यंत सुद्धा बाजारभाव आज शेतकऱ्यांना मिळाल्याचे पाहायला मिळाले. प्रामुख्याने मे महिन्यामध्ये पाऊस पडल्याने टोमॅटो खराब झाली, काळी पडली, वेगवेगळ्या प्रकारचे व्हायरस आले, बुरशीचा प्रादुर्भाव झाला, हजारो रुपयाचा खर्च केला, परंतु टोमॅटोचा बाग काही कव्हर झाला नाही. शेतकरी सध्या प्रचंड अडचणीमध्ये आहे. टोमॅटोचे बाजारभाव जरी वाढलेले पाहायला मिळत असले तरी झालेला खर्च यामधून फिटत नाही. जगाचा पोशिंदा बळीराजा विविध संकटांचा सामना करतोय. फेब्रुवारी मार्च महिन्यात ज्या लागवडी झाल्या त्या लागवडी पावसामुळे फेल गेलेल्या आहेत. एप्रिल महिन्यामध्ये ज्या लागवडी आहेत त्या लागवडींना भविष्यकाळामध्ये चांगला बाजारभाव मिळेल अशी अपेक्षा आहे, परंतु सध्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव म्हणावा असा मिळत नाही. त्यामुळं शेतकरी त्यामुळे शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे. जगाचा पोशिंदा याला सगळ्यांनी साथ देण्याची गरज आहे. दहा जून दोन हजार पंचवीस रोजी दोनशे रुपयापासून तर चारशे रुपयाच्या आसपास बाजारभाव मिळाले. या बाजारभावामुळे शेतकऱ्याचं उत्पादन होणारा खर्च त्यामधून फिटत नाही. दहा जून दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळाला, शेतकरी आणि व्यापारी काय म्हणतायत पाहूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
क्या वर दादा फुलोडे?
पाच काय भाव?
चारशे पाचशे.
चारशे ते पाचशे रुपये. कुठल्या जातीचे?
सुपर माल. हा, अथर्व बासष्ट बेचाळीस.
कुठल्या जातीचे? चारशे ते पाचशे.
हा,
आता ही कुठली आहेत?
अथर्व.
हे काय भाव घेत आहे
चारशे एक्कावन्न रुपये घेतले.
फुलवडे साहेब?
ओ मामा, पाहिजे ना का इकडं?
अहो, इकडे शेतकऱ्याचा हे झालंय काय, रोज रोड ओढून दम आलाय.
साहेब काय म्हणते इथं? जाळीमध्ये टाकलं मामा.
मॅडम काढा ना दोन नंबर, दोन नंबर काढा,
जाऊ ना. माल आहे का पाहिजे सांगा बरं. हा, खाली उतरा, चला खाली उतरा ना.
त्यांना जाळीतून बाहेर काढा ना.
हॅलो,
दोन नंबर काढा ना, दोन नंबर. हा नाही काढा ना, फिर तो
बाजार टाईट है. चार पाच
काय लावू?
नहीं लग रहा है.
अडीचशे रुपये तिरंगा,
क्या नहीं लग रहा है?
अडीच सौ, दोन रुपये लाव तिरंगा मीडियम दो सौ.
क्या बोल रहे तुम? मेरे को समझे नहीं, क्या बात कर रहे?
भाऊ, काय भाव मागतात आज? बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज टोमॅटोला काही प्रमाणात थोडेसे बाजारभाव वाढलेले पाहायला मिळतात. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये व्यापारी, शेतकरी आणि मार्केट कमिटीकडून सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य मिळत असतं. सध्या पावसामुळे आवक घटलेली आहे आणि त्याचा परिणाम शेतकऱ्याच्या उत्पादनावर होतोय. परंतु आज साधारण दोनशे ते पाचशे रुपयापर्यंतचे बाजारभाव मिळालेले आहेत. शेतकरी बांधव काही प्रमाणामध्ये समाधान व्यक्त करत आहेत, परंतु सध्या उत्पादन घटल्यामुळे, खर्च वाढल्यामुळे शेतकरी नाराजी व्यक्त करतोय. अथर्व वीरांगा आता टोमॅटो संपलेले आहे, पण अथर्वाची सध्या मार्केटमध्ये आहे बासष्ट बेचाळीसला बाजारभाव चांगला मिळतोय. सकाळी सात वाजता शेतकरी इथे येत आहेत. सध्या मुंबईवरच्या व्यापाऱ्यांची संख्या वाढल्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव चांगला मिळतोय, त्यामुळे शेतकरी देखील समाधान व्यक्त करतायत. आज तारीख आहे दहा दहा जून दोन हजार पंचवीस रोजी. प्रत्यक्षात टोमॅटोला बाजारभाव काय मिळतोय, शेतकरी बांधव काय म्हणतायत, व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे, ऐकूया. सर नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आज काय भाव टोमॅटो गेले?
आज पाचशे रुपये.
पाचशे रुपये. किती क्रेट होते?
आज चाळीस क्रेट आहेत, एक नंबर आणि मीडियम वीस आहेत आणि बुगी आणि तिरंगा आहे.
चाळीस क्रेट. लागवड किती?
लागवड सात एकर आहे.
सात एकर आहे.
सात एकर.
एकरी खर्च
एकरी खर्च अडीच ते तीन लाख रुपये येतो.
किती रुपये बाजारभाव असल्यावर साधारण टोमॅटोचे पाचशेच्या पुढे?
पाचशेच्या पुढून जर असेल ना साहेब तर जेमतेम भांडवल फिटतील आणि आठशे नऊशे जर असेल तर शेतकऱ्याला पैसे मिळू शकतात.
पावसाचा फटका बसला?
पावसामुळे क्रॅकिंग, त्याच्यानंतर सी एम व्ही, त्याच्यानंतर लीफ कर्ल व्हायरस, अजून पावडरी मिल्ड्यू, डावनी मिल्ड्यू असे प्रादुर्भाव बऱ्याच प्रमाणात झाले. बकाय रॉट होता. तर ह्या सगळ्या याच्यातून टोमॅटोचं प्रचंड नुकसान झालं आणि ज्यांचे स्प्रे वगैरे रेग्युलर होते तर त्या टोमॅटोला क्रॅकिंगचं प्रमाण कमी आहे. बोरॉन कॅल्शियमचा ज्यांनी उपयोग केला त्यावेळेला त्यांना. बाकी जवळजवळ ऐंशी टक्के नुकसान आहे शेतकऱ्यांचं. तर आता जवळजवळ प्लॉट बऱ्याचशा लोकांचे संपत आलेत. ज्यांचे इथून पुढे प्लॉट असतील त्यांना बाकी दोन पैसे मिळणार आहे.
भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज काय बाजारभाव आहेत?
आज आहेत शंभर रुपयापासून साडेचारशे रुपयापर्यंत चांगले माल. रेग्युलर माल अडीचशे तीनशे रुपये.
जरा आवक घटली.
आवक जरा घटली आता पावसामुळं माल बऱ्यापैकी संपत आलेले आहेत. आवक बऱ्यापैकी घटलेली आहे आता बरेचसे माल संपण्याच्या परिस्थितीत सगळे.
कुठल्या कुठल्या जातीचे टोमॅटो येतात?
अथर्व येते, साऊ येते, बासष्ट बेचाळीस येते, बऱ्यापैकी आता ॲडव्हान्टा येते पाचशे पंच्याहत्तर, चॅ चॅम्प येते बी एस एफचं, पाच सहा व्हरायटी आहेत.
बासष्ट बेचाळीसला काय भाव मिळतो?
बासष्ट बेचाळीस दोनशे तीनशे साडेतीनशे रुपयापर्यंत चांगले माल.
पावसाचा फटका तर खूप बसलाच आहे.
पावसाचा फटका म्हणजे नव्वद टक्के पावसाचा फटका बसलाय, दहा टक्केच मला मार्केटमध्ये येतोय.
आता जे एप्रिलमध्ये लागवडी झाल्यात त्याला काय बाजारभाव जास्त मिळू शकतो?
हां, हा बाजारभाव मिळू शकतो, बाजारभाव चांगला मिळू शकतो, फक्त व्यवस्थित मला आता प्लॉट त्यांनी टिकवले पाहिजे, बाकी नाही काय. बँगलोर वगैरे बाकीचे सगळे मला आता टाईट झालेत, अं, माल अभावी माल अं, सगळे डॅमेजेस झालेले आहे.
आपण तर गाडीवर चढले.
ए मालक, काय करायचं रे?
मालक कुठं गायब झाला?
ऐ, काय करायचं? साडेपाचशे रुपये ठेव चल. हा, साडेपाचशे ठेव चल. इमानदारीत लावले, ठेव.
साडेचारशे.
साडेचारशे मागतायत. हो, काय भाव मागताय?
साडेचारशे झाली मागणी.
साडेचारशे मागणी झाली.
हो.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
काय बाजार भाव आहेत आज?
आज आहे पाचशे रुपये.
पाचशे रुपये.
हम्म.
व्यवस्थित सांगा बरं का, परत लोक म्हणतील जास्त भाव सांगितला.
नाही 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 सहाशे रुपये पाहिजे, पाचशे रुपये मागतात.
किती लागवड आहे?
आहे पाच एकर आहे.
पाच एकर आहे.
हम्म.
कुठल्या जातीचे?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस.
हम्म.
पावसाचा प्रादुर्भाव?
झाला ना, काळे डाग आहे ना.
काळे डाग आहे.
हम्म.
उत्पादन घटलं का?
गटले गटले उत्पन्न गटले.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
काय भाव मागतात आज?
आज अ, साडेतीनशे चारशे.
कुठल्या जातीचे टोमॅटो ते?
हे चाम आहे बासष्ट बेचाळीस.
कुठून आले तुम्ही?
पिंपळगाव जोगा.
पिंपळगाव जावा. किती लागवड आहे?
लागवड अ, आहे एक दोन दोन एकर.
दोन एकर आहे. एकरी खर्च किती येतो?
एक लाख.
एक लाख रुपये. आतापर्यंत किती क्रेट निघाले?
आता दुसरा तोडा आहे.
अच्छा, दुसरा तोडा आहे. पावसाचा फटका?
पावसाचा फटका बसलाय भरपूर. काळा डाग अ, आलेले आहे, कीड आहे थोडी.
बाजारभाव काय अपेक्षित आहे?
बाजार भाव तरी हजार रुपये पाहिजे तर शेतकऱ्याला परवडत.
हजार रुपये पाहिजे. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार साहेब.
कुठल्या जातीचे टोमॅटो आणले?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस. काय भाव मागतायत?
मागतात पावणे चारशे चारशे.
काय बोल की.
पावणे चारशे चारशे. काय अपेक्षित आहे?
आलो पाच मिनिट.
अपेक्षा काय नाही आमची चारशेचे दादा, माल आहे तसं मोल आहे शेवटी एक साईज.
बरोबर, माल चांगला तर आहेच आहे.
हम्म.
कितवा तोडा आहे?
दुसरा
किती लागवड आहे?
आहे आठ हजार ओली.
आठ हजार. सकाळी किती वाजता येतं?
सकाळी घरून निघतो पा साडेसहा पावणे सात.
कुठून आले?
कोथूर आहे नेवाडी.
ओतूर आहे नवेवाडे. किती रुपये बाजारभाव असल्यावर शेतकऱ्यांना परवडतं?
किमान साडेचारशे पाचशे रुपये असल्या परवडतं.
सध्याचे बाजारभाव हे टिकून राहिले पाहिजे.
हम्म, पण आता या निसर्गाच्या याने शेवटी गळीत कमी आहे, नुकसान जास्त आहे.
पावसाचा फटका बसला.
हम्म, काळे डाग.
हा साहेब नमस्कार.
आणि साहेब का
अ, काय भाव मागतायत?
चालले तीनशे सव्वा तीनशे.
तीनशे सव्वा तीनशे. काय अपेक्षित आहे?
अपेक्षा आहे चारशे साडेचारशे जात चालले मार्केटमध्ये लेवल तशी.
कुठल्या जातीचे? कितवा तोडा आहे?
बासष्ट बेचाळीस आहे दुसरा तोडा आहे.
बासष्ट बेचाळीस. बरोबर.
नमस्कार वाणी साहेब.
नमस्कार नमस्कार. बोला दादा, काय म्हणताय?
लई दिवसांनी भेटले, आजच भेटले.
नाही, रोज असतो मी.
हा.
आपली भेट आज झाली. किती टोमॅटो?
टमाटा आहे ते एकावन्न कॅरेट आहे. एक नंबर.
कुठल्या जातीचे आहेत?
हा सर्व.
काय भाव मागतायत?
पाचशे एकावन्न रुपयांनी दिले.
दिले ना?
हा.
कितवा तोडा म्हटले?
दुसरा.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
आत्तापर्यंत किती गेले, आताच चालू झाले.
आत्ताच चालू झाले.
हा.
किती लागवड आहे?
लागवड बस तीन एकर, पण माल निघते नाही ना.
माल निघत नाही. खर्च किती आला हो?
हा, खर्च आला चार लाख रुपये.
खर्च किती आला? चार लाख रुपये.
रोज व्हिडिओ शूटिंग आता तुम्ही रोज व्हिडिओ शूटिंग दादा, तुम्ही इथं भांडवल जर निघतील का या बाजारात तुमची?
मी मी आजच दिली.
किती माल निघतोय? तीस तीस टक्के चाळीस टक्के माल निघतोय शेतामध्ये, फक्त तीस ते चाळीस टक्के माल निघतो.
ते त्यांना म्हणले आजच दिली मी.
या बाजारात सुद्धा आम्हाला परवडत नाही सध्या आता.
अहो बार दोन दोन हजार रुपये कॅरेट गेला ना.
किती बाजार भाव अपेक्षित आहे? किती पाहिजे?
हा.
मिनिमम कमीत कमी आता हजार असले तरी आमची भांडवल निघतील, नाही तर आमची भांडवल सुद्धा कव्हर होणार नाही.
तुमचे टोमॅटो किती?
अडीच एकर आहेत.
अडीच एकर.
हा, एकरी खर्च आहे दीड लाख रुपये.
एकरी खर्च? दीड लाख रुपये.
या पावसामुळे खर्च जास्त वाढलाय.
कुठलं गाव?
येडगाव.
येडगाव.
हा,
आम्ही येडी
काय नाव?
बोर बोर
कुठल्या मळ्यात आहे टोमॅटो?
नाव चांगलं आहे.
बोरवाडी बोरवाडी
भोरवाडीमध्ये. काय नाव काय?
अनिल बोर.
अनिल भोर. भोर.
आम्ही दुसऱ्याचं करून टाकलं.
तांबट दाखवा, माणसं नका दाखवू. तांबट दाखवा, माणसं नका दाखवू.
काय भाव मागतायत?
आज काय तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
हा, चांगल्याला काय तीनशेच्या वर पन्नास एक रुपये देणार जास्त.
चांगल्या टोमॅटोला. आपले किती आहेत?
आपले दहा आहेत.
काय भाव मागतायत मग?
दिले तर अडीचशे रुपयाने.
अडीचशे रुपये. कितवा तोडा या?
हा एंडिंग आला आता.
कुठल्या जातीची?
ही अथर्वची.
अथर्व आहे. शेवटचा तोडा आहे का का?
नाही वाला कमी करीत. नाही नाही नाही, अजिबात नाही. लावा लावा, टाका त्याची. साठ कर बाबा, जापण तुम्ही टाका हो, वीस टाका चला. वीस नको, वीस टाका. वीस नको रे बाबड्या, वीस टाका तुम्ही, ऐका जरा. जा बाई. याच्यात दहा टाका ना आपल्याला.
हो, काय भाव काय भाव घेतले?
तीनशे साठ रुपये. तीनशे साठ.
बरं बरं. आज चांगल्या टोमॅटोला बाजार भाव काय?
साडेपाचशे रुपये आता यांचीच गाडी झाली ना.
अच्छा अच्छा.
हो, निघाले पुढूनच.
दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. घारगाव कोठे बुद्रुक.
घारगाव.
हम्म.
आज काय भाव मागतायत?
आज मागतायत अडीचशेपासून पाचशेपर्यंत.
आपले कुठल्या जातीचे आहेत?
अथर्व.
अथर्व आहेत. किती लागवड आहे?
लागवड आहे दोन तीन एकर.
तीन एकर. एकरी खर्च किती येतो?
येतो लाख सव्वा लाख.
पावसाचा काय फटका बसला?
पावसामुळं जवळजवळ पन्नास साठ टक्के नुकसान आहे.
पन्नास साठ टक्के नुकसान.
हो.
आता सध्याचे जे बाजारभाव आहेत काय परवडतं?
हो, तितकं नाही परवडत मजुरी त्यांनी, मार्केट कमीच आहे तसं, पण आता घ्यायचं परवडून, निसर्गाने हानी दिली म्हटल्यावर काय करणार.
बाजारभाव वाढण्याची शक्यता?
हो, बाजारभाव वाढतील, माल शॉर्ट पडत चाललाय.
काय रे मित्र, तू कुठून आला?
नारायणगाव.
नारायणगाव. काय नाव आहे?
सौरभ. सौरभ.
किती टोमॅटो आहेत?
चार.
चार क्रेट आहे. लागवड किती आहे? नाही माहिती. नमस्कार दादा, काय भाव मागतात आज?
आम्ही पहिल्यांदाच आलो आज.
पहिल्यांदाच झालेत. काय भाव सांगतायत?
साडेतीनशे लागा.
साडेतीनशे म्हणतात.
साडेतीनशे. कुठल्या जातीचे आहेत?
पासष्ट बेचाळीस.
आज जरा बाजारभाव टाईट आहेत.
राईट आहे.
हा, बाजारभाव आहे जरा कडक.
आम्ही आज पहिल्यांदाच आलो ना.
काय भाव घेतले?
साडेतीनशे रुपये.
किती क्रेट आहेत?
दहा कॅरेट.
अच्छा, ठीक आहे.
दीडशे रुपये.
हो, काय भाव मागतायत?
हा, सव्वा तीनशे, दीडशे, बुगी दीडशे,
सव्वा तीनशे. बर, भोगी दीडशे. किती टोमॅटो, किती क्रेट आहेत?
पन्नास
पन्नास. कुठून आले?
सुरळ्यावर.
सुराळे. बरं बरं. भाऊ नमस्कार, काय भाव मागतात आज?
नमस्कार. चारशे साडेचारशे.
चारशे साडेचारशे.
हां, तीस आहे.
किती क्रेट आहेत? तीस आहेत.
हो.
कितवा तोडा आहे हा?
दुसरा.
दुसरा आहे. खर्च किती आला?
कर्ज काय एकरी लाखभर रुपये जातात.
एकरी लाखभर रुपये.
हां
तर सध्याचा बाजारभाव परवडतो?
हा, चारशे पाचशे रुपयाने होतं भांडवल निघून, पाय पाय थोडंफार भेटतं.
पावसाचा फटका मोठा बसला ना?
हा, भरपूर काळा डाग आणि भरपूर आल्या.
भाऊ नमस्कार, काय भाव मागतात आज?
बरोबर. आज मागतात पाच सहा पाच रुपये, आठ रुपये मागतात चांगला माल.
बरं, मग आपला काय भाव मागतात?
आपलं माहिती साडेतीन रुपयापर्यंत
मग तो काय अपेक्षित आहे?
चार आलं तरी अपेक्षित तसं काय नाही.
किती लागवड आहे आपली सगळी?
ठीक आहे, आपलं आमचं ट्रान्सपोर्टेशन असतं, फक्त वाहन आहे.
पावसाचा फटका?
अत्यंत वाईट.
सध्या बागाची काय परिस्थिती?
बागात बस काय सगळे असे झाडं फार खराब झाल्यात, माल नाही राहिला झाडांना.
मला काय, मी तुम्हाला शंभर टक्के चांगला भाव देतोय तुम्हाला. सहा पंच्याहत्तर का बरोबर. नमस्कार वाणी सर, गुड मॉर्निंग.
काय भाव घेत आहे?
चारशे पंच्याहत्तर रुपये केला सर.
चांगली गोष्ट आहे,
मी शेतकरी म्हणतो पाचशे
घ्या काहीतरी मार्ग काढा.
मार्ग काढलेला सर. जाय निघून
योग्य बाजार भाव सांगू, शेतकऱ्याचे कल्याण आणि व्यापाऱ्याचे कल्याण.
हे आता पुढं आत्ता शिपाई भेटायला लागले.
तुम्ही जा सर. शंभर टक्के चांगला भाव केलाय तुमचा मी.
घ्या थोडं जुळवून घ्या,
जाऊ दे रे, धरा घ्या चिठ्ठी. तुमची आपण तुम्ही तुम्ही ऑनलाईन जर सेवा करीत असाल चुकीची. हा, गुड मॉर्निंग सर, बोला.
हे बोला शेठ, शेठ बोला जरा, मग काहीतरी सांगा.
काहीच नाही भाऊ, यांच्या पुढे आपण नाही काय बोलत,
हा
थोडं कमी जास्त करून घ्या.
बोलायचंच नाही,
कमी, अरे
हॅलो,
बोलायचंच नाही काय
कमी जास्त सांग त्यांना बा, काय तू काय अपेक्षा.
बोलो ना.
यांच्या पुढे नाही काय बोलायचं,
आवाज येत नाही रे बा तुझ्या मोबाईल.
यांच्या पुढे बोलणं चुकीचं होतं.
जाऊन दे. ओके, thank you sir. चला ठेवायला चाल, टाका गोरक्ष गोर सर, टाका दे टाका ना.
हो करा ना, वर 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 होईल ना, वर होईल ना. कॉपी बाजूनच.
तो द्या एक आकडा टाकून जा चला.
हो थोडं करा ऍडजस्ट, थोडंसं
हा,
केलं साहेब, केले.
थोडं वाढवा, थोडं जाऊ दे काय,
शेतकऱ्यांनी आतापर्यंत ऍडजस्टच केलंय.
वाढवलं.
थोडं ऐका आजचे दिवस.
तुम्ही कसं लाखातला शब्द बोलले हो. हा तुमचं.
नमस्कार.
हो आज काय भाव मागतात?
अडीचशे रुपयाने गेले.
अडीचशे रुपयाने गेले.
हो, तिसरा तोडा आहे.
कितवा तोडा आहे? तिसरा तोडा आहे. कुठल्या जातीचे?
हो, अथर्व आहे.
अथर्व आहेत.
हो हो.
किती लागवड आहे?
ही आपली अठ्ठावीस गुंठे.
अठ्ठावीस गुंठे.
हो हो.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
आत्तापर्यंत आमचे सगळे तीनशे कॅरेट गेले सगळे.
तीनशे गेले. अजून किती जातील?
अजून दोन अडीचशे गेले पाहिजे.
दोन अडीचशे. पावसाचा फटका.
बसलाय ना, चांगल्यापैकी बसलाय.
बर बर बर.
नमस्कार.
नमस्कार पाहुणे,
यांना चहा पाजणार होते ते पण त्या निघून गेले ते.
किती टमाटर
टोमॅटो एकोणपन्नास.
काय भाव मागतायत?
सव्वा पाचशे गेले.
सव्वा पाचशे दिले ना? बरं बरं. लागवड किती?
एक एकर.
एक एकर. एकरी प्रत्यक्षात खर्च किती येतो?
दीड लाख रुपये.
दीड लाख. काही लोक तीन साडेतीन लाख रुपये सांगतात.
खर्च साहित्य डिपेंड राहत,
म्हणजे सगळं संपूर्ण खर्च करायचा असेल तर जास्तच येतो.
जास्तच येतो.
सध्याचे बाजारभाव परवडतो?
नाही ना, बाजार परवडत नाही. मजुरी बाई पाचशे रुपये रोज मागायला लागली टमाट्याला.
वाहतुकीचा खर्च.
हम्म हे बघा, यांनाच माल दिला आपला.
जरा योग्य बाजारभाव लावा चाचा.
जरा योग्य बाजारभाव लगाव.
माल योग्य पाहिजे मामा.
माल चांगलाच आहे मामा,
मालावर राहतं सगळं. नाही, मला मला नका घेऊ शूटिंग मध्ये, मला नका घेऊ.
माल चांगला आहे.
माल अहो कुणी मागा नाही.
कोणी मागा नाही. हे काय व्यापारी आलेत ना,
काय करायचं शेतकऱ्याला? पाय पायांना कळा लागली.
हे काय व्यापारी आलेत ना. पहाटे तीन वाजता
डेली उठतो आम्ही, आमचा हा व्यवसाय आहे.
रोज उठतो शेतकरी. कुठून आले तुम्ही?
आळेफाटा संतवाडी.
आळेफाटा. घेऊन येता का फक्त विकायला आणता?
नाही, आपण भाड्याची काम,
भाड्याची कामं करायला. आता पहाटे उठलंच पाहिजे का धंदा करायचा म्हणल्यावर.
शेतकरीच आम्ही. बोला, साडेतीनशे सांगितले फायनल.
काय बाजार भाव सध्या?
सध्या आहे पाच सहाशे रुपये. पण बाजार उपयोग काय? माल गेले सगळे,
माल गेले म्हणजे कुठे गेले?
काळे डाग आणि सगळे उतरवले खाली माल.
मग सध्याचा बाजारभाव
पाच सहाशे पर्यंत आज
पण मालच नाही,
मालच नाही. दहा वीस कॅरेट काय होणार आहेत?
नवीन लागवडी,
लावगडी नाही नवीन,
नवीन लागवडीच नाही.
लावगडीच नाही नवीन.
अहो, पुढच्या वर्षी ज- वीस ते पंचवीस टक्के लागवडी होणार टोमॅटो.
वीस ते पंचवीस टक्केच.
ते हा काय झालंय का, आता टोमॅटोचा जमतच नाही आता सध्या. आपला येडगाव पट्टा म्हणजे आधार आहे.
म्हणजे वरड्या बेकार नाही गेल्या, व्हरायटी गॅरंटी राहिली नाही.
कशामुळं?
व्हरायटी कंपनी बियाणे बरोबर पुरवत नाहीत.
शासनाचं लक्ष नाही का? कृषी विभागाचं?
शासनाचं लक्ष आता ते काय सांगू शकत नाही आम्ही. बियाणे आम्ही एक लावतो ते निघा ते सगळे वायरीस बारा भानगडी त्याच्या येतात.
तुम्ही कुठले?
येडगाव.
येडगाव. तुमची लागवड किती होती?
एक एकर.
एक एकर. एकरी खर्च किती आला?
दीड लाख रुपये खर्च आहे.
अहो, एकरी टोमॅटोमध्ये मागच्या पावसाने निम्मी टोमॅटो खाली टाकलेत आम्ही, स्क्रॅच चिरटा, आणि निम्मी आता थोडीफार निघायला लागल्या, ते आत्ताशी बाजार वाढले.
दीड लाख रुपये. तर बाजार वाढले तर माल नाही.
माल शिल्लक नाही आता.
आज किती घेऊन आले?
आज आहे शंभर गाडी.
शंभर जाळी.
होय, चारशे रुपये दिले.
आज काय भाव गेले? चारशे दिले. तोडा कितवा?
थोडा सहावा आहे.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे चला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.